नमस्कार, इंग्रजी शिकूयात या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जर तुम्ही आमचे हे व्हिडिओ दररोज पाहत असाल तर तुम्हाला माहिती झाले असेल की आपण कशा प्रकारचे व्हिडिओ पाहतो. indian express या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहत असतो. तर आज आपण EU ओव्हरचर या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. दररोज आपण एकूण 75 अवघड शब्दांचे अर्थ पाहत असतो आणि जर का कुणाला त्या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही वेगळी फाईल बनवली आहे. त्यामध्ये आपण सर्व शब्द घेतलेले आहेत. या व्हिडिओमधील 75 शब्द आणि दुसरे काही मीडियम शब्द, त्याची एक फाईल बनवून आपण Telegram चॅनलवर त्याची PDF दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे आम्ही तुमचा या शब्दांचा सराव व्हावा यासाठी कम्युनिटी टॅबमध्ये प्रश्नाच्या स्वरूपामध्ये काही स्पेलिंग मिस्टेकचे 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यामुळे तुमच्या स्पेलिंगमध्ये सुधारणा होऊ शकतात आणि तुमच्या ती स्पेलिंग लक्षातही राहू शकते आणि त्या शब्दाचा अर्थही तुमच्या लक्षात राहू शकतो. अशा प्रकारे तुमचा शब्दांचा साठा वाढवू शकतो. त्यामुळे हे व्हिडिओ नक्की पाहत जा आणि कमेंटमध्ये तुम्ही शिकलेल्या नवीन शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ लिहायला विसरत जाऊ नका. त्यातूनही तुमचा शब्दांचा सराव चांगल्या प्रकारे होऊ शकतो. थोडक्यात आज आपण पाहणार आहोत की आपण कशा प्रकारचे शब्द आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कीनेस म्हणजे उत्सुकता किंवा तीव्र इच्छा. डिटर्मिन्ड म्हणजे ठाम किंवा निश्चित. ॲसर्शन म्हणजे ठाम विधान किंवा जोरदार मांडणी. प्रॅग्मॅटिझम म्हणजे वास्तववादी दृष्टिकोन. बफेटेड म्हणजे हादरवला किंवा प्रभावित केला. एक्झॉर्बिटंट टॅरिफ्स म्हणजे अतिशय जास्त शुल्क. ग्रोईंग सॅलियन्स म्हणजे वाढती महत्त्वपूर्णता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचे अवघड शब्द पाहणार आहोत. जर का तुम्हाला या शब्दांचे अर्थ माहिती नसतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला असेच नवनवीन शब्दांचे अर्थ माहिती होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. EU, EUचा फुल फॉर्म युरोपियन युनियन असा होतो. युरोपियन युनियन हे एक 27 देशाचा एक संघ आहे. युरोपियन युनियन EUमध्ये 27 देश आहेत. अलीकडे 2020 रोजी एक देश म्हणजेच युनायटेड किंगडम UK EUमधून बाहेर आला. ब्रुसेल्स ही बेल्जियमची राजधानी आहे. त्याचप्रमाणे आपण वर EU हा शब्द पाहिला, त्या युरोपियन युनियनचे हे मुख्य ऑफिस म्हणजे हेड ऑफिस आहे. ओव्हरचर, OVERTURE, ओव्हरचर म्हणजे प्रस्तावना किंवा सुरुवातीचा प्रस्ताव. कीनेस, KEENNESS, keenness म्हणजे उत्सुकता किंवा तीव्र इच्छा. व्हॅल्युएबल, VALUABLE, valuable म्हणजे मौल्यवान.
Shaping, SHAPPING, shaping म्हणजे घडवणे किंवा स्वरूप देणे. त्याचप्रमाणे याचा दुसरा एक अर्थ होतो आकार देणे. Global order, GLOBAL, global, ORDER order, global order म्हणजे जागतिक व्यवस्थापन किंवा जागतिक क्रम. Strategy document, STRATEGY, strategy, DOCUMENT document म्हणजेच धोरणात्मक कागदपत्रे. दस्तऐवजला आपण कागदपत्रेही म्हणतो. Definitive moment, DEFINITIVE definitive, MOMENT moment, definitive moment म्हणजे निर्णायक क्षण. Evolution, EVOLUTION, evolution म्हणजे विकास किंवा परिवर्तन. Long defined, LONG long, DEFINED defined, long defined म्हणजे बराच काळ ठरलेला किंवा परिभाषित केलेला. Mutual neglect, MUTUAL mutual, NEGLECT neglect, mutual neglect म्हणजे परस्पर दुर्लक्ष. स्ट्रगल टू बूस्ट म्हणजे वाढवण्यासाठी झगडले. In the last few years म्हणजे मागील काही वर्षात. Determined, DETERMINED determined म्हणजे ठाम किंवा निश्चित. To plug, TO to PLUG plug, to plug म्हणजे भरून काढणे किंवा अंतर मिटवणे. गॅप, GAP gap म्हणजे दरी किंवा अंतर. Promise, PROMISE promise म्हणजे आश्वासन. Performance, PERFORMANCE performance म्हणजे कार्यक्षमता किंवा परिणाम. Troubled, TROUBLED troubled म्हणजे त्रस्त किंवा चिंतित. Assertion, ASSERTION assertion म्हणजे ठाम विधान किंवा जोरदार मांडणी. मस्क्युलर इकॉनॉमिक पॉलिसीज म्हणजे आक्रमक आर्थिक धोरणे. Disruption, DISRUPTION disruption म्हणजे विस्कळीतपणा किंवा खंड. Historic alliance, HISTORIC historic, ALLIANCE alliance, historic alliance म्हणजे ऐतिहासिक युती. इन the middle of म्हणजे च्यामध्ये असणे. Rebooting, REBOOTING rebooting म्हणजे नव्याने सुरू करणे किंवा पुन्हा सुरू करणे. हा शब्द तुम्ही बरेच वेळेस टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये जास्त ऐकलेला असेल. बऱ्याच वेळेस आपण आपला मोबाईल किंवा लॅपटॉप हँग होत असेल तर आपण बंद करून परत चालू करतो, त्याला रिबुटिंग म्हणतात.
Outreach, OUTREACH, outreach म्हणजे संपर्क किंवा पोहोच. Framed as, FRAMED, framed, AS as, framed as म्हणजे स्वरूप दिले किंवा सादर केले. कॉम्प्रिहेन्सिव्ह स्ट्रॅटेजिक अजेंडा म्हणजे सर्वसमावेशक धोरणात्मक कार्यक्रम. कॉम्प्रिहेन्सिव्ह या शब्दाचा अर्थ सर्वसमावेशक असा होतो. स्ट्रॅटेजिक या शब्दाचा अर्थ धोरणात्मक असा होतो आणि अजेंडा या शब्दाचा अर्थ कार्यक्रम असा होतो. Broaden, BROADEN, broaden म्हणजे व्यापक करणे किंवा विस्तार करणे. बेटर कोऑर्डिनेट कोऑपरेशन म्हणजे सहकार्याने चांगले समन्वय करणे. बेटर या शब्दाचा अर्थ चांगले असा होतो. कोऑर्डिनेट या शब्दाचा अर्थ समन्वय असा होतो आणि कोऑपरेशन या शब्दाचा अर्थ सहकार्य असा होतो. Blend of, BLEND, blend, OF, of, blend of म्हणजे मिश्रण. Pragmatism, PRAGMATISM, pragmatism म्हणजे वास्तववादी दृष्टिकोन. Instating that, INSTATING, instating, THAT, that, instating that म्हणजे असे असताना. Treating, TREATING, treating म्हणजे वागणूक देणे. Useful interlocutor, USEFUL, useful, INTERLOCUTOR, interlocutor, useful interlocutor म्हणजे उपयुक्त मध्यस्थ किंवा संवादक. Indispensable, INDISPENSABLE, indispensable म्हणजे अपरिहार्य किंवा आवश्यक. Commercial partner, COMMERCIAL, commercial, PARTNER, partner, commercial partner म्हणजे व्यापारी भागीदार. बायलेटरल गुड्स ट्रेड म्हणजे द्विपक्षीय वस्तू व्यापार. Climbed, CLIMBED, climbed म्हणजे वाढला. स्टील अकाउंट्स फॉर म्हणजे अजूनही इतका भाग आहे. Therefore, THEREFORE, therefore म्हणजे त्यामुळे. Focuses on, FOCUSES, focuses, ON, on, focuses on म्हणजे लक्ष केंद्रित करते. Securing, SECURING, securing म्हणजे निश्चित करणे किंवा मिळवणे. Far reaching, FAR, far, REACHING, reaching, far reaching म्हणजे व्यापक किंवा दूरगामी. फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणजे मुक्त व्यापार करार.
ट्रेड या शब्दाचा अर्थ व्यापार असा होतो आणि ॲग्रीमेंट या शब्दाचा अर्थ करार असा होतो. नॉन टॅरिफ बॅरियर्स म्हणजे शुल्क सोडून दुसरे अडथळे, म्हणजे एखादे कागदपत्र आवश्यक असणे. अनलॉक्स, UNLOCKS, unlocks म्हणजे उघडते किंवा संधी निर्माण करते. Enormous possibility, ENORMOUS, enormous, POSSIBILITY, enormous possibility म्हणजे प्रचंड शक्यता. Investment flows, INVESTMENT, investment, FLOWS, flows, investment flows म्हणजे गुंतवणुकीचा प्रवाह. आफ्टर इयर्स ऑफ ड्रिफ्ट म्हणजे अनेक वर्षांच्या ढवळाढवळीनंतर, म्हणजेच अनेक वर्ष चर्चा केल्यानंतर किंवा निर्णय घेतल्यानंतर. Equally committed, EQUALLY, equally, COMMITTED, committed, equally committed म्हणजे तितकाच वचनबद्ध. इक्वली म्हणजे तितकाच आणि कमिटेड म्हणजे वचनबद्ध. Early conclusion, EARLY, early, CONCLUSION, conclusion, early conclusion म्हणजे लवकर निष्कर्ष किंवा करार. Buffeted, BUFFETED, buffeted म्हणजे हादरवला किंवा प्रभावित केला. Persistent, PERSISTENT, persistent म्हणजे सततचा. Trade deficit, TRADE, trade, DEFICIT, deficit, trade deficit म्हणजे व्यापार तूट. Exorbitant tariffs, EXORBITANT, exorbitant, TARIFFS, tariffs, exorbitant tariffs म्हणजे अतिशय जास्त शुल्क. मेजर स्ट्रॅटेजिक ऑब्जेक्टिव्ह म्हणजे मोठा धोरणात्मक उद्देश. मेजर म्हणजे मोठा, स्ट्रॅटेजिक म्हणजे धोरण किंवा धोरणात्मक, ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्देश. Frames, FRAMES, frames म्हणजे मांडते किंवा सादर करते. Rapidly expanding, RAPIDLY, rapidly, EXPANDING, expanding, rapidly expanding म्हणजे झपाट्याने वाढणारा. Technology hub, TECHNOLOGY, technology, HUB, hub, technology hub म्हणजे तंत्रज्ञान केंद्र. होस्टिंग, HOSTING, hosting म्हणजे सामावून घेणारा. ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स म्हणजे जागतिक क्षमता केंद्र. Appreciates, APPRECIATES, appreciates म्हणजे कौतुक करते किंवा मान्यता देते.
एज इन रिसर्च म्हणजे संशोधनात आघाडी. Regulation, REGULATION, regulation म्हणजे नियम किंवा नियमन. गेन, GAIN, gain म्हणजे लाभ मिळवणे. Innovation hubs, INNOVATION, innovation, HUBS, hubs, innovation hubs म्हणजे नवकल्पना केंद्रे. स्टार्टअप, STARTUP, startup म्हणजे नवीन व्यवसाय किंवा नवीन कंपनी जी एखादी वेगळी कल्पना घेऊन सुरू होते. Outer space, OUTER outer, SPACE space, outer space म्हणजे अवकाश. इमर्जिंग मल्टिपोलर वर्ल्ड म्हणजे उदयोन्मुख बहुध्रुवीय जग, म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारांनी प्रगती केलेले जग. Growing salience, GROWING, growing, SALIENCE, salience, growing salience म्हणजे वाढती महत्त्वपूर्णता. Anchor cooperation, ANCHOR anchor, COOPERATION, cooperation, anchor cooperation म्हणजे सहकार्याला आधार देणे. Maritime security, MARITIME maritime, SECURITY security, maritime security म्हणजे सागरी सुरक्षा. डिफेन्स इंडस्ट्रियल एक्सपान्शन म्हणजे संरक्षण औद्योगिक विस्तार. Modernisation, MODERNISATION, modernisation म्हणजे आधुनिकीकरण. धन्यवाद.